Ajit गोरे हे सरकारी नोकरीतून निवृत्त झाले होते. तडफदार नेतृत्व, त्यामुळे ते गावात खूप प्रसिद्ध होते. अन्यायाविरुद्ध कायमच आवाज उठवायचे, त्यामुळे गावात ते सर्वांचेच खूप लाडके असे होते. असे अजित गोरे यांच्या गावातील अनेकांच्या ओळखीतले होते, कारण गावात सर्वजण त्यांना खूप मान सन्मान देत असे. तसे ते गावातील जबाबदार व्यक्तिमत्व देखील होते. गावातील सर्वजण त्यांना सन्मानपूर्वक वागणूक देत होते. जेव्हापासून अजित यांना सरकारी नोकरी लागली तेव्हापासून त्यांच्या वडिलांची इज्जत गावात अजूनच वाढली होती. अजितला सरकारी नोकरी लागल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांच्या शेजारच्या गावात असलेल्या मित्राच्या मुलीशी लग्न ठरवून ते गावी आले. आपल्या वडिलांचं म्हणणं ऐकून अजित मोहिनीसोबत लग्न करण्यास तयार झाला. बऱ्याच वर्षांपासून लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षांपासून मोहिनी यांना अपत्य होत नसल्याने अजित याच्या कुटुंबियांनी त्यांचं दुसरं लग्न करायचं ठरवलं. त्यामुळे मोहिनी पूर्णपणे मनातून तुटून गेली होती. बिचारी मोहिनी दिवस रात्र देवाजवळ प्रार्थना करायची की कसंही करून तिला अपत्य होऊ दे. लग्नाच्या 15 वर्षानंतर त्यांनी त्यांच्या मुलाचं म्हणजेच मिहीरचा चेहरा पाहिला. सर्व आईवडिलांप्रमाणे त्यांनी त्यांच्या मुलाचं अगदी व्यवस्थितरित्या संगोपन केलं. त्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. पण म्हणतात ना, वाईट गोष्ट कधीच सांगून येत नाही, कारण अजितसोबत असंच काहीतरी घडलं होतं. त्याचा आईचा मृत्यू आधीच झाला होता. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी त्यांना असं समजलं की त्यांच्या वडिलांना मोठा आजार झाला आहे. त्यांच्या आजारपणाच्या खर्चासाठी अजितने अजिबात मागे पुढे पाहिलं नाही. त्याने त्यांची संपूर्ण संपत्ती वडिलांच्या आजारपणातच घालवली, पण तरीही त्याचे वडील वाचू काही शकले नाही. हळूहळू दिवस निघून जात होते. आता त्यांचा मुलगा मिहीर याची 12वी झाली होती. तो त्याच्या वडिलांना म्हणाला, मला पुढचं शिक्षण परदेशात घ्यायचं आहे बाबा. तुम्हाला तर माहीत आहे की परदेशात चांगल्या संधी आहेत. जर मी इथेच अभ्यास केला तर मला फक्त 20 ते 25 हजाराचीच नोकरी मिळेल किंवा जास्तीत जास्त 40-50 हजाराची. त्यापेक्षा जास्त पगार इथे कोणीच देत नाही. मग मी जास्त मेहनत करून काय उपयोग? जर मी परदेशात गेलो तर मला चांगलं शिक्षण भेटेल आणि चांगला पगार देखील मिळेल. मोहिनीने तिच्या मुलाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अजितने त्याच्या मुलाची ती इच्छा पूर्ण केली. त्यासाठी त्यांनी त्यांच्याजवळ असलेली सर्व संपत्ती त्याच्या शिक्षणात घालवली. मिहीर आता परदेशात त्याच्या आईवडिलांना सोडून राहू लागला. त्यामुळे मोहिनी आणि अजित पुन्हा एकदा एकटे पडले होते. दिवसभर ते आपल्या मुलाचा विचार करत. त्यांना नेहमी अशी आशा होती की त्यांचा मुलगा एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी होईल. 3 वर्षानंतर मिहीरने परदेशात पदवी प्राप्त केली आणि त्याला नोकरी लागली. तो त्याच्या आयुष्यात इतका रमून गेला होता की आईवडिलांची आठवणसुद्धा तो काढत नव्हता. अजितची नोकरी सरकारी नोकरी असल्याने दोघा नवरा बायकोंचं पेन्शनवर खर्च भागून जात असे. एके दिवशी त्यांच्या मुलाने त्यांना फोन केला आणि सांगितलं की तो भेटायला भारतात येत आहे. त्याचे आईवडील खूप आनंदात होते, कारण मिहीर बऱ्याच वर्षांनी देशात परत येत होता. 2 दिवसांनी सकाळी मिहीर घरी आला आणि आईवडिलांना नमस्कार करू लागला. तसंच त्याने त्याच्यासोबत असलेली एका मुलीची ओळख आईवडिलांशी करून दिली.
ती मुलगी अगदी मॉडर्न दिसत होती. तिला पाहताच मोहिनी आणि अजित आश्चर्यचकित झाले. तरी ते लगेचच तिच्यासोबत सामान्यप्रमाणे वागू लागले. मोहिनी त्या मुलीला म्हणाली, ये मुले आतमध्ये ये. बरेच दिवसांनी आमचा मुलगा घरी परत आला आहे. या मुलांना आतमध्ये या, येऊन आपापल्या खोलीत जा आणि फ्रेश होऊन या. मोहिनी आणि अजित त्यांच्या छोट्याशा गार्डनमध्ये बसून गप्पा गोष्टी करत होते. मोहिनी नवऱ्याला सांगू लागली, आजचा दिवस किती शुभ आहे ना, कारण आपला मुलगा बऱ्याच वर्षांनी आज घरी आला आहे. आपल्या मुलाच्या परतण्याचा अजित खूप खुश होता, पण तरी मनातल्या मनात तो विचार करू लागला आणि मोहिनीला म्हणाला, तुला कदाचित लक्षात नाही की मागच्या वेळेस जेव्हा मिहीर घरी आला होता तेव्हा ते माझी सेवानिवृत्तीची पार्टी होती. त्यावेळेस आपण असेच आनंदात होतो, पण तो आपल्या आनंदात सहभागी न होता त्याची नजर फक्त मला मिळालेल्या सेवानिवृत्तीच्या पैशांवर होती आणि जेव्हा ते पैसे त्याला मिळाले तेव्हा तो लगेचच इथून निघून गेला. त्यावर मोहिनी म्हणाली, तुम्ही पण ना कशा गोष्टी करता, आपलं जे काही आहे ते मिहीरचंच आहे ना. आज ना उद्या ही सर्व संपत्ती त्याचीच होणार आहे. अजित बायकोला म्हणाला, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे की आपण मेल्यावर त्याची आपली सगळी संपत्ती त्यालाच जाणार आहे, पण आपण जिवंत असताना सुद्धा तो आपल्याला मेल्यासारखंच वागवतोय. आपण जिवंत आहे हे तो विसरूनच गेला आहे. आजच्या जगात पैशाला फार महत्त्व आहे. जी लोक पैशाला महत्त्व न देता नात्यांना महत्त्व देतात ती लोकं वेगळीच असतात. आपला मुलगा तसाच आहे, तो फक्त आणि फक्त पैशांना महत्त्व देतो. तुम्ही उगाचच जास्त विचार करत आहात. असं काही नाही, मिहीर खूप चांगला मुलगा आहे आपला आणि तो आपल्यावर खूप प्रेम करतो. तुम्ही या सर्व गोष्टी डोक्यातून काढून टाका आणि आतमध्ये चला. आत गेल्यानंतर सगळे आपापल्या खोलीमध्ये गेले. मिहीरसुद्धा त्याच्या खोलीमध्ये आराम करण्यासाठी गेला. मोहिनीने त्या मुलीला आराम करण्यासाठी पाहुण्यांची खोली उघडून दिली. आज इतक्या वर्षानंतर त्यांचा मुलगा मिहीर घरी परत आला होता, म्हणून त्या खूप आनंदात होत्या. त्यांनी आपल्या जेवणामध्ये मुलासाठी मिहीरला जे जे आवडते ते सर्व पदार्थ बनवले होते. त्यांनी आपल्या मुलाला जेवायला बोलवले. तसेच त्यांनी त्या मुलीला सुद्धा जेवण्यासाठी आवाज दिला. मिहीर जेवण्यासाठी आला आणि जेवण झाल्यानंतर वडिलांना म्हणाला, बाबा मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. अजित जेवता जेवता म्हणाला, बोल तुला काय बोलायचं आहे? मिहीर बाबांना बोलू लागला, मी आज तुम्हाला साक्षीसोबत भेटून दिलं आहे. ही माझ्या ऑफिसमध्ये माझ्याबरोबर काम करते. खरं तर आम्ही दोघं लग्न करणार आहोत, म्हणून मला असं वाटतं की आपण माझं लग्न अगदी साध्या पद्धतीने लवकरात लवकर करूया बाबा, कारण आम्हाला 3 दिवसामध्ये परत जायचं आहे. मी रजिस्टर ऑफिसमध्ये अगोदरच अर्ज करून ठेवला आहे. रजिस्टर ऑफिसमध्ये अगोदरच अर्ज केला आहे. हे वाक्य ऐकून अजित आश्चर्यचकित झाले.
त्यांनी जे काही ऐकले त्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. अजित मिहीरचे वाक्य पुन्हा बोलत म्हणाले, तू रजिस्टर ऑफिसमध्ये अगोदरच अर्ज केले आहेस, तो आम्हाला काहीही का नाही सांगितलंस किंवा काही का कळवलं नाहीस? तू आम्हाला काही न कळवता स्वतः ठरवलं की कोणाशी लग्न करायचं आणि कोणाशी नाही ते, आणि आम्हाला सांगणं तुला योग्यसुद्धा वाटलं नाही. तू एवढा मोठा निर्णय आम्हाला न विचारताच घेतलास. त्यावर मिहीर म्हणाला, बाबा कृपा करून शांत व्हा. तुम्ही एवढी प्रतिक्रिया का देत आहात? आणि तसंही तुम्हाला विचारण्याची काय गरज आहे? लग्न तर मला करायचं आहे ना, आणि आयुष्यभर आमच्या दोघांना सोबत राहायचं आहे. फक्त आमच्या दोघांची सहमती असणं गरजेचं आहे. तुमचं काय? तुम्ही माझं लग्न एका खेडेगावातील मुलीशी लावून दिलं असतं. मला पण कोणत्याही अशिक्षित मुलीशी लग्न नाही करायचे बाबा. मला माझ्या दर्जाची मुलगी हवी होती, जी मला मिळाली आहे. मोहिनी ही मोठ्या आवाजात म्हणाल्या, मिहीर, कदाचित तू तुझ्या वडिलांशी बोलत आहेस हे विसरला आहेस. आम्ही तुला परदेशात शिकायला पाठवलं, तिथे जाऊन तू सगळे तुझे शिष्टाचार विसरला आहेस का? तुला एवढंसुद्धा कळत नाही की आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींशी कसं बोलावं ते. प्लीज I, आता तू पण सुरुवात करू नकोस. मी काही गुन्हा केला आहे का? अगं असं नाही की मी लग्न केलं आणि तुम्हाला सांगितलंच नाही. तुम्हाला सांगूनच मी लग्न करतोय ना, तरी एवढं नाटकं करण्याची काय गरज आहे? मोहिनी आपल्या मुलाचे असे बदललेले रूप पाहून आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, नाटक? तुम्हाला तुमच्या पालकांनी केलेली काळजी आणि त्यांचं तुमच्यावरचं असलेलं प्रेम नाटक वाटतं का? मीर, असं नाही की तुझ्या आनंदात आम्हाला काही अडचण आहे. आम्हाला फक्त अशीच इच्छा आहे की तुझ्या आयुष्यात अशी कोणतीही चुकीची व्यक्ती यावी ज्यामुळे तुला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. मोहिनी असे म्हणताच साक्षीने तिचे जेवणाचे ताट फेकून दिले आणि म्हणाली, मीर, तुझी म्हातारी आई माझा किती अपमान करत आहे हे तुला दिसत नाही का? आणि तू इथे मूर्तीसारखा उभा आहेस. तुझ्या तोंडातून एक शब्दही येत नाही. आत्ताच तुझी अशी अवस्था झाली तर लग्नानंतर काय होईल? मला अशा व्यक्तींसोबत राहायचंच नाही आहे. तुला तुझ्या कुटुंबाचं अभिनंदन. मी जात आहे इथून. हात झटकत साक्षी तिच्या खोलीत निघून गेली. आई, हे काय फालतू नाटक आहे? तुम्ही उगाचच त्या गरीब मुलीला रडवलं. तुम्ही लोक कधीच बदलू शकत नाही. असं म्हणतात की घाणेरड्या नाल्याचा किडा त्या नाल्यातच सुखी राहतो. असं म्हणत मी रागाने साक्षीच्या खोलीत गेला. मोहिनी आणि अजितला मुलाचं असं वागणं पाहून खूप मोठा धक्का बसला होता. आपल्या मुलाच्या तोंडून एवढ्या गोष्टी ऐकायला मिळतील अशी अपेक्षा त्यांनी कधीच केली नव्हती. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की ज्या मुलाला ते एवढ्या आशेने आणि विश्वासाने आपलं सर्व काही गमावून परदेशात पाठवत आहेत, तोच आपल्याला एक दिवस त्यांना रिकाम्या हाताने रस्त्यावर उभे करेल. रागाच्या भरात साक्षीने तिची बॅग पॅक केली आणि ती घरातून निघून गेली. मिहीरही तिच्या मागे निघून गेला. दोघे म्हातारे आईबाप डोळ्यात पाणी आणून आपल्या मुलाकडे एकटक बघत राहिले.
पण त्यांच्या मुलाने म्हणजेच मिहीरने त्यांच्याकडे एकदाही मागे मान वळून पाहिलं नाही आणि तो आपल्या प्रेयसीच्या मागे मागे धावत गेला. मिहीर निघून गेला, पण आपल्या आईवडिलांसाठी अपार दुःख आणि वेदना मागे सोडून निघून गेला. ते दोघे ज्या संकटातून जात होते त्याची कल्पना करणे कठीण होते. अजित आणि मोहिनी दोघे आपले दुःख मनातच ठेवून आपले आयुष्य परत जगू लागले. अजितने मिहीरला परदेशात पाठवण्यासाठी ज्या लोकांकडून कर्ज घेतले होते ते लोक परत पैसे मागण्यासाठी त्यांच्या घरी येऊ लागले. अजितने मिहीरला फोन केला आणि सर्व गोष्ट सांगितली. सर्व गोष्टी सांगू लागले. पण मिहीरने रागाच्या भरात अजित यांना चार शब्द उलटसुलट बोलला आणि म्हणू लागला, आजपासून तुम्ही मला फोन करायचा नाही. तुमच्याशी माझा काही एक संबंध नाही. एका छोट्याशा गोष्टीवरून तुम्ही राईचा पर्वत केला त्यावेळेस. याच्यापुढे मी कधीच इथे येणार नाही आणि माझ्या पत्नीला सुद्धा कधीच इथे येऊन देणार नाही. ज्या मुलीसोबत मी लग्न करणार आहे हे सांगितल्यावर तुम्ही त्या दिवशी एवढा मोठा तमाशा केला होता. मी त्याच मुलीबरोबर लग्न केलं आहे, असे बोलून मिहीरने फोन कट केला. अजित यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आम्ही आमच्या संगोपनात कुठे कमी पडलो ज्यामुळे आमचा मुलगा नालायक निघाला हे त्यांना समजत नव्हतं. तितक्यात मोहिनी चहा घेऊन किचनमधून बाहेर आली. तेव्हा तिने पाहिलं की अजितच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. ते दृश्य पाहून मोहिनी घाबरून गेली आणि म्हणाली, काय झालं तुम्हाला? तुम्ही का रडत आहात? तुम्ही शांत राहा आणि मला सांगा की नक्की काय झालं आहे. मिहीर बरा आहे ना तिकडे? त्याला काही झालं तर नाही ना? अजित स्वतःचे डोळे पुसत म्हणाला, आपला मुलगा अगदी व्यवस्थित आहे. आपली वेळ खराब आहे आणि आपलं नशीब आपल्यावर रुसून बसलं आहे. तरी मोहिनी वारंवार अजितला रडत असलेल्याचं कारण विचारू लागली. तेव्हा अजितने सांगितलं, मिहीर त्याच्यासोबत विचित्र पद्धतीने बोलला आहे. जेव्हा ही गोष्ट मोहिनीला कळाली तेव्हा तिने अजितला मिहीरला फोन लावण्यास परत एकदा सांगितले आणि स्वतः त्याच्यासोबत बोलण्याची जिद्द करू लागली. मोहिनी बडबडू लागली, मिहीरचं डोकं खराब झालं आहे का? त्या मुलीने त्याच्यावर कसली जादू केली आहे ज्यामुळे त्याला त्याच्या आईवडील दिसत नाहीत? अजितला कळून चुकले होते की त्याच्या मुलाला आईवडिलांमध्ये काहीही रस राहिलेला नाही. आता त्याच्या आयुष्यात जे काही आहे ती फक्त आणि ती फक्त त्याची पत्नी आहे. मुलगा फक्त नावाला राहिला होता. तरी मोहिनी या गोष्टीचा स्वीकार करत नव्हती. आपल्या मुलावर तिचा अधिकार समजून ती त्याला वारंवार फोन करत राहिली. जर मिहीर तिला काही उलटसुलट बोलला तर या गोष्टीसाठी अजित घाबरू लागला होता. तसे अजितचं आता बायको सोडून दुसरं तिसरं कोणीही जगात राहिलं नव्हतं आणि अशातच जर त्यांना काही झालं तर अजित स्वतःला सांभाळू शकत नव्हता. त्यामुळे ती नेहमी बायकोला मिहीरला फोन करण्यास नकार द्यायची आणि म्हणायचे, मिहीर त्याच्या कामात व्यस्त असतो, तू वारंवार त्याला त्रास देऊ नकोस. आणि एक दिवस तेच झालं ज्याची भीती अजितला होती.
मिहीरने फोन उचलला नाही आणि मोहिनी त्याला वारंवार कॉल करू लागली. थोड्या वेळानंतर मिहीरने आईचा फोन उचलला आणि रागात म्हणाला, तुला समजत नाही का? मी तुझा फोन उचलत नाही म्हणजे नक्कीच कोणत्या तरी कामात व्यस्त असेल. तुला इतकी शिस्त नाही की जर एखादा व्यक्ती वारंवार फोन कट करत असेल तर तो कोणत्या तरी कामात व्यस्त असेल किंवा त्याला तुझ्याशी बोलायचं नसेल. तुला कळत नाही का मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, काही संबंध देखील ठेवायचा नाही आहे. मग तुम्ही कशाला माझ्या मागे पडता? खरं तर मोहिनी यांची बऱ्याच दिवसापासून तब्येत बिघडली होती, पण मुलाचं असं वागणं बोलणं पाहून त्यांना धक्का बसला होता आणि तो ती धक्का सहन करू शकली नाही. दिवसेंदिवस तिची तब्येत बिघडत चालली. अशातच एक दिवस त्यांना अचानक चक्कर येऊन बाजारात त्या पडल्या. तिकडे उपस्थित असलेल्या लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांच्या कॉलनीत राहणाऱ्या एका व्यक्तीने अजितला बाजारात घडलेली घटना सांगितली. तेव्हा अजित लगेचच हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी बोलल्यानंतर त्यांना समजलं की त्यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत. जर त्यांना कोणी किडनी दान करणारा व्यक्ती मिळाला तर ते त्यांचं उर्वरित आयुष्य जगू शकणार होत्या, नाहीतर त्यांची जगण्याची कोणतीच शाश्वती नव्हती. त्यांच्याकडे जास्तीत जास्त 1 ते 2 महिने इतकेच आयुष्य राहिलं होतं. डॉक्टरांचं असं म्हणणं ऐकून अजितचे हातपाय थंड पडले होते. काय करावं ते त्याला सुचत नव्हतं. बायकोला कसं वाचवावं हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता, कारण त्यांनी त्यांची संपूर्ण संपत्ती मुलावर खर्च केली होती. आता त्यांच्याकडे त्यांचं फक्त घर आणि घरच राहिलं होतं. या सर्व गोष्टींचा ते विचार करत होते. तितक्यातच तिकडल्या नर्सने त्यांना आतमध्ये बोलवलं. जेव्हा ते आतमध्ये गेले तेव्हा मोहिनीच्या प्रश्नांवर तो काहीच उत्तर देऊ शकत नव्हता. मोहिनीने त्याला विचारलं की मिहीर अजून का आला नाही आहे? अजित यांनी मोहिनीची खूप चिंता वाटत होती, त्यामुळे त्यांनी मोहिनीला खोटं सांगितलं की मिहीर तुला पाहायला आला होता, पण तू गाढ झोपेत होतीस. अजित बाहेर येऊन समोर असलेल्या खुर्चीवर बसला. तो खूप गहन विचार करू लागला. आता जर मोहिनीने परत त्याला विचारलं की अजून मिहीर का आला नाही तर मी तिला काय सांगू, तसंच मोहिनीचा उपचार कसा करू याची त्यांना काळजी वाटू लागली होती. इतका पैसा कुठून उभा करू, किडनीसाठी डोनर कुठून शोधू याची चिंता त्यांना सतावत होती. कारण मिहीरला या सर्व गोष्टींची काहीच जाणीव नव्हती. केवळ पेन्शनच्या पैशावर ते त्यांचा दररोजचा खर्च भागवत होते. त्यातून जी काही थोडीफार रक्कम शिल्लक होती, जणू असं वाटत होते की एखाद्या सागराला तांब्याभर पाण्याने काहीच फरक पडणार नव्हता, इतकीच होती ती पैसे तेवढे. त्यांच्याकडे असणारे पैसे आणि इलाजासाठी लागणारे पैसे यामध्ये फार मोठा फरक होता. ते पैसे मोहिनीच्या उपचारासाठी पुरेसे नव्हते. त्यामुळे बिचारा अजित खूप काळजीत होता. या सर्व गोष्टींचा विचार करत तो पाणी पिण्यासाठी जाऊ लागला. तेव्हा अचानक त्यांची धडक एका व्यक्तीला लागली.
माफी मागण्यासाठी जेव्हा त्यांची त्यांची नजरानजर झाली तेव्हा त्या व्यक्तीला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ते हसत त्या व्यक्तीच्या गळ्यात पडले आणि म्हणाले, कसा आहेस राजेश? तो व्यक्ती अजितला म्हणू लागला, अरे मित्रा, मी बरा आहे. आज बऱ्याच वर्षांनी तुम्हाला भेटलो आणि तेही हॉस्पिटलमध्ये. सर्व काही ठीक आहे ना? तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये काय करत आहात? असं अजित राजेशला विचारू लागला. त्यावर राजेश म्हणाला, दादा, इतकं काही गंभीर नाही. माझं पोटात थोडंसं दुखत होतं, त्यामुळे विचार केला की डॉक्टरांना दाखवून घेतो. फक्त यासाठीच हॉस्पिटलला आलो होतो मी. पण मित्रा, तू इथे काय करत आहेस? कोणत्या काळजीत आहेस का? त्यावर अजित म्हणाला, अरे राजेश, मी एकदम बरा आहे, पण तुझी वहिनी इथे ॲडमिट आहे म्हणून मी तिच्यासोबत इथे थांबलो आहे. राजेश म्हणाला, काय झालं वहिनींना? सर्व काही ठीक आहे ना? काही काळजी करण्याचं कारण तर नाही ना? अजित तसाही खूप काळजीत होता. त्यांना त्यांचं दुःख कोणाला तरी सांगून मन मोकळं करायचं होतं, पण स्वतःचं दुःख व्यक्त करण्यासाठी त्यांना कोणतीच व्यक्ती मिळत नव्हती. पण आज बऱ्याच दिवसांनी आपलं असं कोणीतरी भेटल्याने तो त्यांचं जीवनाचं पुस्तक उघडून वाचू लागला. अजित यांनी राजेशला त्यांच्याबद्दलची सर्व गोष्टी सांगितल्या. अजितचं म्हणणं ऐकून राजेश आश्चर्यचकित झाला, कारण अजित यांनी त्यांच्या वडिलांना वाचवण्यासाठी त्यांच्या जवळची सर्व संपत्ती विकली होती. त्यांचा मुलगा मिहीर आईचा जीव वाचवण्यासाठी काहीच करत नव्हता. इतकंच नव्हे तर तो त्यांना बघायला सुद्धा आला नव्हता. हे सर्व ऐकून राजेशला खूप वाईट वाटलं. हे सर्व सांगताना अजितचे अश्रू अनावर झाले होते. ते स्वतःचे डोळे पुसताना पाहून राजेशला अजितचं दुःख बघवत नव्हतं. त्यामुळे तो त्यांचं धैर्य वाढवत म्हणाला, ही वेळ रडत बसण्याची किंवा हिंमत हारण्याची नाही, तर संयमाने, धैर्य आणि डोक्याने विचार करून त्यावर उपचार काढण्याचे आहे. ही वेळ त्या लोकांना धडा शिकवण्याची आहे ज्यांनी तुमच्यासोबत चुकीचं वागलेत. तू तुझ्या मुलाला सांगून टाक की तुला त्याची काहीच गरज नाही आणि तू त्याच्यावर अवलंबून नाहीस. तसंच त्याने तुमच्यावर कोणताही उपकार केलेले नाही. जरी तुम्ही त्याला काही मागितलं असेल तर तो तुमचा अधिकार आहे. जर त्याने तुमची गोष्ट प्रेमाने ऐकली नाही तर हक्काने आणि न्यायाने मिळवून घ्या. तुम्ही तुमचा अधिकार गमावून बसू नका. राजेशचे असे म्हणणे ऐकून अजित त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला. तेव्हा राजेश त्यांना म्हणाला, तू स्वतःला थोडंसं कठोरपणे वाग, तेव्हाच तू तुझ्या मुलाला चांगला धडा शिकवू शकशील. राजेशने अजितला जशा प्रकारे सांगितलं तशा प्रकारे ते करू लागले. त्यांनी दुसऱ्या दिवशी मुलाविरोधात म्हणजेच मीर विरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी आपल्या मुलावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आणि निवृत्ती वेळेस त्याला दिलेली रक्कम परत देण्याची मागणी केली. विदेशात राहणाऱ्या मिहीरला जेव्हा ही नोटीस पोहोचली तेव्हा तो लगेचच दुसऱ्या दिवशी भारतात परत आला.
भारतात पोहोचल्यावर जेव्हा तो त्याच्या वडिलांना भेटण्यासाठी घरी गेला, अजित आंघोळ करण्यासाठी घरी आला होता, तेव्हा त्यांनी मिहीरला असं सांगून पळवून लावलं की पुढची गोष्ट तुला माझा वकीलच योग्य प्रकारे सांगेल. जर तू ते पैसे परत देण्यास तयार असशील तर मी ही तक्रार मागे घेण्यास तयार आहे. त्यावर मिहीर म्हणाला, आता ते पैसे माझ्याकडे नाही आहेत, ते सर्व पैसे खर्च झाले आहेत. तुम्ही कसे बाप आहात? तुमच्याकडे थोडीशी लाज नाही का? आपल्या मुलावर कोणी अशी तक्रार दाखल करतं का? अजित मिहीरसमोर हात जोडून म्हणाला, तू इथून निघून जा. माझ्या दारावर आलेल्या माणसाला धक्के देऊन पाठवणं मला आवडत नाही आणि ह्या सर्व गोष्टी तू माझ्यासमोर करू नको, हेच तुझ्यासाठी चांगलं होईल. असं म्हणून त्यांनी मिहीरच्या तोंडावर दरवाजा आपटला. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट संपूर्ण शहरात आगीसारखी पसरली. एका म्हाताऱ्या वडिलांनी त्याच्या मुलावर तक्रार दाखल केली होती म्हणून. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या मुलाने वडिलांचीच फसवणूक करून सर्व पैसे घेऊन बसला आणि जेव्हा वडिलांना पैशांची गरज लागली त्यावेळेस त्यांची साथ न देता तो ती गोष्ट टाळू लागला. मिहीरला स्वतःची बदनामी पाहून वाईट वाटत होतं. तो कोर्टात पोहोचला आणि तिथे जाऊन तो एका वकिलाला भेटला. राजेश यांनी तिकडच्या लोकल न्यूज रिपोर्टरच्या मदतीने ही गोष्ट जवळपासच्या सर्व शहरांमध्ये पोहोचवली. सर्व वृत्तपत्रामध्ये ही ठळक बातमी होती की कशाप्रकारे एका मुलाने त्याच्या वडिलांची फसवणूक केली आणि आईला शेवटच्या क्षणी पाहायचा सुद्धा विचार केला नाही. इतकंच नव्हे तर त्या गंभीर आजारी असताना सुद्धा त्यांना सोडून परदेशात मौजमजा करत राहिला. मीर त्याच्या बायकोला आणि मुलांना भारतात घेऊन आला. ते सर्वजण एका हॉटेलमध्ये राहत होते. मीर एक भारतीय नागरिक होता, त्यामुळे त्याला हिंदी भाषा चांगल्या प्रकारे अवगत होती. त्यामुळे तो त्याच्या बायकोला आणि मुलांना हिंदी भाषा येत होती. मिहीरचा 5 ते 6 वर्षांचा मुलगा हॉटेलमध्ये फिरत होता. हॉटेलमध्ये सर्व्हिस देणाऱ्या एका व्यक्तीने त्यांच्या रूममध्ये चहा आणि वृत्तपत्र देण्यास आला तेव्हा त्याने त्याच्या वडिलांचा फोटो वृत्तपत्रात पाहिला. सुरुवातीला तो घाबरून गेला. तेव्हा त्या वेटरचं लक्ष त्या लहान मुलाकडे गेलं. त्याचा घाबरलेला चेहरा पाहून त्याने त्या मुलाला सांगितलं की या वृत्तपत्रात दिसणारा जो व्यक्ती आहे तो विश्वासघाती आणि नालायक आहे. तो खूप वाईट माणूस आहे. हा अप्रामाणिक आहे. याने स्वतःच्या म्हाताऱ्या आईवडिलांना मरणाच्या दारात सोडून त्यांची सर्व संपत्ती लुबाडून घेतली. त्यामुळे तू त्याला दुर्लक्ष कर. मीर कोर्टात जाऊन रूमवर आला. त्यानंतर तो नाश्ता करून पाणी पीत बसला होता. तेव्हा त्याचा मुलगा त्याच्याजवळ गेला आणि बाबाला म्हणाला, बाबा तुम्ही अप्रामाणिक आहात का? तुम्ही फसवणूक केली आहे का? त्याच्या एक लहान मुलाच्या मुखातून या गोष्टी ऐकून मिहीर आश्चर्यचकित झाला. त्याच्या तोंडातले पाणी गळ्यातच अडकले. तो मुलाला म्हणाला, तुला असं कोणी सांगितलं आहे? तुला हे सर्व कोणी शिकवलं आहे? तेव्हा तो लहान मुलगा म्हणाला, तुम्ही तुमच्या वडिलांसोबत असं का वागलात बाबा?
तुम्ही त्यांची फसवणूक का केली? तुम्ही त्यांची सर्व संपत्ती लुबाडून घेतली का? आता तुमची आई आजारी आहे, तुम्ही तिला पाहायलासुद्धा जात नाहीत. तेव्हा मिहीर त्याला म्हणाला, अरे मुला, हे सर्व मी तुझ्या भविष्यासाठी करत आहे, याला फसवणूक नाही म्हणत. मी तर फक्त माझ्याविषयी आणि तुझ्या भविष्याविषयी विचार करत आहे. तेव्हा त्याचा मुलगा म्हणाला, जेव्हा तुम्ही म्हातारे व्हाल आणि मी मोठा होईल तेव्हा मी तुमच्यासोबत असंच वागीन, तुमचा सर्व पैसा घेऊन टाकेन, कारण मलाही माझ्या भविष्याबद्दल विचार करावा लागेल ना बाबा. अशा प्रकारे त्याने अगदी निरागसपणे वडिलांना उत्तर दिलं. आपल्या मुलाचे असे उत्तर ऐकून मिहीरचे चित्त थाऱ्यावर आलं. जेव्हा त्याच्या मुलाने त्याला सांगितलं की तो मोठा झाल्यावर तोही तसाच वागणार, मिहीरला वाऱ्यावर सोडून देणार, त्यामुळे मिहीरला प्रत्येक क्षणी ठेच खावी लागणार. मुलाचे असे शब्द ऐकून त्याला समजलं की त्याचे आईवडील कोणत्या परिस्थितीमधून जात आहेत, कारण त्याने एक मुलगा म्हणून त्यांच्यासाठी काहीच केलं नव्हतं, पण त्याच्या आईवडील एक पालक म्हणून सर्व आनंदाचा त्यांनी त्याग त्याच्यासाठी केला होता. सर्व संपत्ती त्याच्या शिक्षणासाठी ते देऊन बसले होते. आता जेव्हा त्यांना त्यांची गरज होती तेव्हा त्याने त्यांच्याकडेच दुर्लक्ष केलं होतं. मिहीर संपूर्ण शहरात इतका प्रसिद्ध झाला होता की शहरातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्याबद्दल माहिती मिळाली होती. एक वयस्कर महिलेचं आयुष्य ह्या केसवर अवलंबून होतं. शेवटी या गोष्टीला महत्त्व देऊन लवकरात लवकर त्यावर निर्णय घेतला गेला. कोर्टामध्ये मिहीर आणि अजित या दोघांना बोलवलं गेलं. वकिलांनी आपली कार्यवाही सुरू केली. अजयच्या वकिलांनी मिहीरला प्रश्न विचारण्यास चालू केले तेव्हा मिहीर अस्वस्थ झाला. तसे मिहीरच्या डोळ्यात चलाखपणा आणि फसवणुकीच्या जागी पश्चाताप आणि दुःख दिसत होतं. जेव्हा न्यायाधीशांनी अजितला विचारलं की तुम्ही तुमच्या मुलावर केस का केली आहे, तेव्हा अजितने सुरुवातीपासूनची सर्व घटना, काय काय घडलं अगदी खऱ्या पाण्याने सगळ्या गोष्टी सांगितल्या. लहानपणापासून ते आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या मुलासाठी काय काय केलं, ते कोणत्या परिस्थितीत त्यांच्या मुलाला त्यांनी विदेशात पाठवलं, त्यांना कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, अशा अनेक गोष्टी त्यांनी न्यायाधीशांना सांगितल्या. कशा प्रकारे त्याचे पैसे त्याला शिक्षणासाठी सगळ्या प्रकारचे पैसे पुरवले ते सर्व न्यायाधीशांना सांगितलं.
त्यांचं म्हणणं ऐकून असं वाटत होतं की जणू त्यांनी त्यांच्या आयुष्याचं संपूर्ण पुस्तक वाचत आहेत ते. हे सर्व सांगताना ते त्यांच्या भावनांना रोखू शकले नाहीत आणि सर्वांसमोर जोरजोराने रडू लागले. त्यांना असं रडताना पाहून आणि सत्य ऐकून तिथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं. एखादा मुलगा त्याच्या आईवडिलांच्या गरजेच्या वेळेस स्वतःच्या बालपणीच्या सर्व गोष्टी कसा काय विसरून जातो? तो त्यांच्या आईवडिलांना तडपताना, त्यांना त्रास होताना कसं काय पाहू शकत नाही? मिहीरला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती. तो सर्वांसमोर अजितची माफी मागू लागला आणि त्यांना सर्व पैसे परत देण्याचे वचन दिले. इतकंच नव्हे तर तो त्याच्या आईला किडनी देण्यासही तयार झाला. आता तो जेव्हा त्यांना पैसे देण्यास तयार झाला तेव्हा अजित त्यांनी त्याच्यावर केलेली तक्रार मागे घेतली. अजित मिहीरला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला, जिथे मोहिनी त्यांची आतुरतेने वाट पाहत होती.
मोहिनीचं शरीर एखाद्या सांगाड्यासारखं दिसत होतं. तिचा अशक्त चेहरा संपूर्ण सुरकुत्यांनी भरून गेला होता. ती विस्फारलेल्या डोळ्यांनी स्वतःच्या मुलाकडे पाहू लागली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर लगेचच हसू उमटलं. तिच्या थरथरत्या हाताने तिने तिच्या मुलाला जवळ बोलवलं. तिची अशी अवस्था मिहीर पाहू शकत नव्हता. आईला अशा अवस्थेत पाहून तो स्वतःला सांभाळू शकत नव्हता. मोहिनीचा हात पकडून तो जोरजोरात रडू लागला. स्वतःचं डोकं आईच्या बेडवर ठेवून रडू लागला आणि तिची मनापासून माफी मागू लागला. हे सर्व पाहून अजित संतुष्ट झाला. तो मोहिनीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तुला काहीच होणार नाही आणि आता आपला मुलगा आपल्यासोबत आहे. आता तर तू खुश आहेस ना? मोहिनी हसत हसत स्वतःची मान हलवू लागली. दुसऱ्या दिवशी मिहीरचं सर्व चेकअप झाले आणि किडनी ट्रान्सप्लांटची प्रक्रिया चालू झाली. या सर्व गोष्टी जवळपास एक महिना निघून गेला. मिहीरच्या ऑफिसमध्ये जास्त सुट्ट्या झाल्यामुळे त्याची नोकरी निघून गेली. आता त्याने भारतातच एक चांगली नोकरी शोधून ठेवली. तो आणि त्याचं कुटुंब आईवडिलांसोबत एकत्र राहू लागले. मोहिनी आणि अजित त्यांचा मुलगा, सून आणि नातवंडांसोबत अगदी आनंदात राहू लागले. आताही ते त्यांच्या कुटुंबियांसोबत अगदी आनंदाने राहत आहे. इतकं सर्व होऊनही ते त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटनेला अजित आणि मिहीर विसरू शकत नव्हते. मिहीरला या गोष्टीची भीती वाटायची की त्याचा मुलगा मोठा होऊन त्यांच्यासोबत असं काही करू नये जसं त्याने त्याच्या आईवडिलांसोबत पूर्वी केलं होतं. आता त्याला एक बाप म्हणून चिंता सतावत होती आणि त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव देखील खूप चांगल्याच प्रकारे झाली होती.
मित्रमैत्रिणींनो, मुलांना आईवडिलांची किंमत तेव्हा समजते जेव्हा ते स्वतः आईवडील होतात, जसे मिहीर आणि राधा झाले होते. तर तुम्ही या गोष्टीला सहमत असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की करा. परत भेटू अशाच नवीन हृदयस्पर्शी कथांसोबत. धन्यवाद.